भविष्यवाणी करणाऱ्या भेंडवल गावात अवैध दारूचा महापूर बुलडाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील प्रसिद्ध गाव असलेल्या भेंडवल या गावात दारूच्या महापुरानं महिला त्रस्त झाल्या या महिलांनी यापूर्वी जळगाव जामोद पोलिसांकडे आपली आपबीती सांगितली मात्र यावर पोलिसांनी काहीही कारवाई केली नाही परिणामी या अवैध दारूमुळे घरात दररोज वाद होत आहेत अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत युवक वर्ग व्यसनाधीन होत आहे त्यामुळे गावातील अवैध दारू बंद करावी अशी मागणी भेंडवळ गावातील महिलांनी जिल्हा अधिकाऱ्यांकडे केली आहे त्यामुळे आता भेंडवळ गाव वेगळ्याच गोष्टीना चर्चेत आलंय ते म्हणजे अवैध दे देशी दारूचा महा पत्ता आम्हाला दोन नंबरचे बंदे आमच्या गावातले बंदे आहेत बंद पाहिजे कोणतं गाव आहे बर काय मग कसा का आले तुम्ही इथं आम्ही दारूबंदी करायसाठी दारू वर वरली पत्ता सगळंच बनताय आमच्या गावांना सांगितलं होतं महिला मंडळ घेऊन जळगायला गेलो होतो तर ते येतात आणि आम्ही म्हणतात आम्हाला महिलाने म्हणतात की बा महिला तुम्ही आम्हाला दारूवाली पकडून दाखवा आता आम्ही पोट भरणार नाही बाय दोनशे रुपये मजुरी करतो पोट भरतो आणि ते आम्ही कुठून दारू पकडून देवा आमच्या ज्यांना ते पकडल्या जात गावात किती दुकान आहे दारूचे दुकान आता लया पाहिले तुम्ही आता कलेक्टर भेटायला आलो मतलब फरक पडेल आलो दारू दारूबंदी पाहिजे आमचे नवरे इव्हेंट लागेल कुराडा घेऊन झपतात रात्री आम्हाला रातभर झाप नाही लागत रिपोर्ट द्यायला गेली तर मला घेतला नाही रिपोर्ट दोन दोनशे रिपोर्ट दिला पण ते घरलो की नाही आले चौकाशी काहीच केअर नाही मागणी काय तुमची